नमस्कार, मी मीनल, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. सर्वात प्रथम ज्यांनी मला सबस्क्राईब केले आहे त्यांना मी मनापासून धन्यवाद देते. स्वामी समर्थ त्यांच्या सर्व इच्छा पुरी पूर्ण करू दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आता सध्या कैरीचा सीझन चालू आहे, त्यामुळे मी कैरीचे सगळ्या रेसिपी दाखवत आहे. एप्रिल मे म्हणजे कडक उन्हाळा, त्यामुळे उष्माघात होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून आपण घरात बनवलेले पेय म्हणजे ताकाची कढी, सोलकढी, लिंबू सरबत, कोकम सरबत अशी पेय पितो, त्यामुळे शरीराला थंडावा मिळतो. तर अशीच एक रेसिपी मी कच्च्या कैरीपासून बनवली आहे, बनवणार आहे. ती तुम्हाला रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. इथे मी कच्ची कैरी घेतलेली आहे, ती वाफून घेतलेली आहे. कुकरमध्ये किंवा तुम्ही पातेल्यामध्ये अशी वाफून घ्यायची. आणि हे बाटे जे आपल्याकडे असतात, आपण चुंदा केले त्याचे उरलेले बाटेसुद्धा मी ते बॉईल करून घेतलेले आहे. आणखी लागणारे साहित्य म्हणजे मी हे वाटण करणार आहे. ओलं खोबरं आहे, कोथिंबीर आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, जिरं आहे, लसूण आणि हिरवी मिरची. तुम्हाला कसा तिखट पाहिजे त्याप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या. फोडणीचं साहित्य आहे ते घेतलेलं आहे कढीपत्ता, राई, जिरे, हिंग आणि तेल. बाकीचं साहित्य आहे ते आहे मीठ, थोडंसं गूळ घेतलेलं आहे. एवढं साहित्य मी कैरीचं सार बनवण्यासाठी घेतलेलं आहे. आता हे मी वाटण करून घेणार आहे मिक्सरवर आणि त्याच्यानंतर ही कैरीसुद्धा सोलून त्याचा पण गर काढून मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे पेस्ट. आणि उकडून मी मिक्सरवर बारीक करून घेऊ, अशी फाईन पेस्ट करायची कैरीची, उकडलेल्या कैरीची. आता मी ह्या पातेल्यात टाकते. आता ह्याच्यामध्ये मी आता हे वाटण वाटण टाकते. इथे घेतलेली मी कोथिंबीर, ओलं खोबरं, हे सर्व साहित्य मी टाकणार आहे. थोडंसं पाणी टाकते.
मिरचीचे तुकडे करते. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही मिरच्या जास्त वापरू शकता. आता हे वाटणसुद्धा मी त्या कच्च्या कैरीचं जे बॉईल केलेलं आहे ते त्याच्यात टाकलेलं आहे. त्यात थोडं पाणी टाकते आणि आपल्याला जेवढं पाहिजे असेल सार तेवढं आपण अगोदर पाणी टाकून करायचं. जेवढं पाणी लागेल तेवढं त्याच्यात टाकायचं. आता कैरीचं मी वाफून त्याची एक पेस्ट तयार केलेली ती टाकलेली आहे. तसंच वाटण जे होतं ते ते सुद्धा टाकलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला उकळून नंतर त्याला आपण फोडणी देणार आहे. छान मिक्स करूया. इथे आपण स्टीलचं पातेलं किंवा पितळेचं कलई असलेलं पातेलं वापरू शकतो. ॲल्युमिनियमचा वापर करायचा नाही जास्तीत जास्त, आणि त्यामुळे आंबट वस्तू असल्यामुळे त्याच्यात प्रॉब्लेम येतो. अजून आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं करून घ्यायचं अगोदर. ही कढी जेवढी पातळ असेल तेवढी छान लागते. आणखीन पाणी टाकणार आहे. त्याच्यात आपण चण्याचं पीठ वगैरे वापरणार नाही. ही रेसिपी जी आहे माझ्या आईची आहे. आई जशी बनवायची तशीच मी बनवते. त्यामुळे आई क आईला कधी बेसन वगैरे तिने कधी वापरले नाही. तर आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे गूळ टाकणार आहे. थोडं आपल्याला आवडत असेल तर गूळ टाकायचं, नसेल आवडत तर टाकायचं नाही, पण आंबट गोड अशी टेस्ट मला आवडते म्हणून मी टाकते. त्याच्यानंतर अंदाजाने मीठ टाकायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. आता हे आपण उकळून घेऊया आणि नंतर त्याला आपण फोडणी द्यायची. आता इथे मी हे उकळत ठेवलेले आहे आणि एका बाजूला मी ही फोडणी देणार आहे, फोडणीची तयारी करते. आता आपल्याला जेवढं पाहिजे असेल तेवढं आपण हे सार बनवून घ्यायचं आणि मीठ वगैरे चेक करायचा, थोडा टेस्ट करून बघायचं. मीठ कमी असेल किंवा गूळ कमी असेल तर थोडं टाकायचं.
आता इथे तेल तापलेलं आहे, सॉरी, इथे आता मी तेल टाकते. गॅस जरा बारीकच ठेवते. चमेट टाकते, राई, राई तडतडली की जिरा टाकाय, थोडंसं हिंग टाकते, कढीपत्ता, आणखीन थोडी हळद टाकते याच्यात. गॅस बंद करते आणि ही फोडणी याच्यामध्ये मी टाकणार आहे. आता आपलं हे कैरीचं सार तयार झालेलं आहे. आता थोडी उकळी येऊ द्यायची, जास्त उकळत नाही बसं, कारण आपण ही बॉईल केलेली असते कैरी, त्याच्यामुळे जास्त हे सार उकळायचं नाही. कैरीचे सार ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.